राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस शरीराला ऊब देणारी मऊसूद गरमागरम बाजरीची खिचडी, त्यावरती घरचं साजूक तूप, वाह क्या बात है. तर ही खिचडी फक्त बाजरी आणि मूग डाळ वापरून केलेली आहे, अजिबात तांदूळ वापरलेला नाही आहे. परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. माझी मैत्रीण रेवती चौगावकर हिच्या आग्रहाखातीर ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे. तर बाजरीची खिचडी बनवण्यासाठी मी ह्या वाटीप्रमाणे 1 वाटी बाजरी घेतलेली आहे. बाजरी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून 6 तास भिजत ठेवलेली आहे. बाजरी जास्त वेळ भिजत ठेवली तरी चालेल. 1 वाटी बाजरीसाठी इथे मी अर्धी वाटी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती पण स्वच्छ धुवून 4 तास भिजत ठेवली आहे. तुम्ही जर बाजरी रात्रभर भिजत ठेवणार असणार तेव्हा मूग डाळ रात्री भिजत घालू नका. खिचडी करायच्या आधी 2 तास आधी भिजत घातली तरी चालेल. आता बाजरी आपण कुकरमध्ये घालू. आपल्याला बाजरी पाण्यासकटच घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला भिजवलेली मूग डाळ देखील घालायची, ही देखील मी पाण्यासकटच घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालू, अर्धा चमचा हळद घालू आणि मिक्स करून घेऊ. 1 वाटी बाजरी घेतली होती, त्यासाठी आपल्याला 3 पट पाणी घालायचं आहे. किंवा तुम्हाला पातळ खिचडी आवडत असणार तर अर्धा किंवा पाऊण वाटी पाणी जास्त घातलं तरी चालेल. आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करायच्या आहे. तर इथे 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. खिचडी पाहू, मस्त मऊसूत शिजलेली आहे आणि एकजीव झालेली आहे. बाजरी आपण पाहू, बाजरी पण अगदी छान शिजलेली आहे. आता फोडणीसाठी साहित्य पाहूया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, 2 ते 3 हिरव्या मिरच्या इथे मी अशा प्रकारे उभ्या कट करून घेतलेल्या आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची, अर्धा चमचा गरम मसाला, 1 मोठा चमचा भरून आलं लसूणची पेस्ट, 2 मीडियम कांदे मी अशा प्रकारे उभे चिरून घेतलेले आहे. 1 टमाटर बारीक चिरून घेतला आहे, 1 छोटा गाजर चिरून घेतला आहे, अर्धा वाटी मटर, 1 छोट्या बटाट्याच्या मी फोडी करून घेतलेल्या आहे. तुम्ही सालासकट घेतला तरी चालेल. आज मी सालं काढलेले आहे कारण खिचडी खाताना त्यामध्ये सालं येतात. आता खिचडीला आपण फोडणी देऊया. त्यासाठी इथे मी जाडबुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया 2.5 ते 3 चमचे तेल. तेल थोडं आपल्याला जास्त घ्यायचं आहे. तर ही खिचडी तुम्ही साजूक तुपात जरी फोडणी दिली तरी खूप छान लागते. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये घालूया जिरे. जिरे फुलले आहे, हिंग घालू, बारीक चिरलेले मिरच्यांचे काप घालू आणि परतून घेऊ.
उभा चिरलेला कांदा घालू. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ. कांद्याला छान गुलाबी रंग आला आहे. आता यामध्ये घालूया लसूण आणि आल्याची पेस्ट, बारीक चिरलेले टमाटर आणि 3-4 मिनटं आपण परतून घेऊ. 3-4 मिनटं परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक एक करून मसाले घालू. हळद, लाल तिखट, गरम मसाला, तसेच भाज्या घालू, बटाटे, गाजर आणि वटाणे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिठाचं प्रमाण आपल्याला कमी घ्यायचं आहे, कारण आपण खिचडी शिजवताना ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. आता 2 मिनटं आपण हे असंच शिजवून घेऊ. तुम्ही यामध्ये एखादी भाजी कमी किंवा जास्त घातली तरी चालतील. जसं आता तुम्ही यामध्ये फ्लावर वगैरे घातली तरी चालेल. 2 मिनटं झाले आहे. थोडंसं आपण पाणी घालू. पाणी आपल्याला खूप जास्त नाही घालायचं आहे, फक्त बटाटे आणि ज्या भाज्या आहे ते थोडे शिजायला पाहिजे. गॅसची फ्लेम लो आणि झाकण ठेवून आपण एक 4-5 मिनटं भाज्या शिजवून घेऊ. साधारण 5 ते 6 मिनटं झालेले आहे आणि भाज्या पाहू आपण. मस्त मध्ये मध्ये आपल्याला या भाज्यांना चाळ द्यायचा आहे, नाही तर भाज्या खाली लागू शकतात. आता बटाटा आपण पाहू तर साधारण 50% बटाटा शिजलेला आहे. म्हणजे आपल्याला या भाज्या पूर्ण नाही शिजवायच्या, कारण की यामध्ये आपण खिचडी घातल्यानंतर पुन्हा एक 5 ते 7 मिनटं शिजवणार आहोत. तर एकदम परफेक्ट शिजलेल्या आहे भाज्या. आता यामध्ये बाजरीची घोटून घेतलेली आपण खिचडी घालू. घालण्यापूर्वी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालू. व्यवस्थित मिक्स करून एक जीव करून घेऊ. ही खिचडी जरी आत्ता आपल्याला पातळ दिसत असणार, शिजल्यानंतर ही घट्ट होईल आणि गार झाल्यानंतरही अजून घट्ट होते. ही खिचडी मला अजूनही थोडी घट्ट वाटते, त्यासाठी यामध्ये मी अर्धा कप पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते घालून तुम्हाला खिचडी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करावे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता ह्या खिचडीवरती झाकण न ठेवता आपण 5 ते 6 मिनटंही शिजवून घेऊ आणि मध्ये मध्ये आपल्याला चाळ द्यायचा आहे, नाही तर खिचडी खाली लागू शकते. साधारण 7 ते 8 मिनटं मी ही खिचडी छान मंद आचेवरती शिजवून घेतलेली आहे. बटाटा आणि गाजर व्यवस्थित शिजले आहे. आता यामध्ये घालूया भरपूर धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आवडत असल्यास तुम्ही यावरती पुन्हा तडका दिला तरी चालेल किंवा नाही घातला तरी चालेल. इथे आपली मस्त मऊसूत गरमागरम बाजरीची खिचडी बनून तयार आहे. गॅस बंद करूया. तर हिवाळ्यात भरपूर भाज्या घालून केलेली अशी बाजरीची खिचडी एकदा तरी खावी. दुपारच्या जेवणात करा किंवा संध्याकाळी, अगदी सोपी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.